राकेशच्या गाडीतला पेट्रोल संपलेला म्हणून मी त्याला पेट्रोल घेऊन गेलो आणि आता माझ्या गाडीतला पेट्रोल संपला आणि तो धक्का मारतोय.
आता आम्ही आलो आहोत गरीब लोकांना मदत करण्यासाठी. So hey guys, welcome back to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. सो आता आंघोळ वगैरे करून रेडी झालो आहे आणि आमच्या टॉम अँड जेरीला खाया पियाला घालून आता टॉम शेट त्यांच्या जागेवर आले झोपायला. आणि ही जेरी बघा बाहेर बघत होती गॅलरीत कोण आहे कोण नाही. सो आता दोघांचं खाणंपिणं झालंय, आता फक्त माझं खाणंपिणं बाकी आहे. सो मी आज जाणार आहे मामीच्या इथं जेवायला. सो आता तर रेडी, आंघोळ वगैरे करून तर रेडी झालेलो आहे. सो आता बघू आपण कधी जायचं कधी नाही. ते आताशी वाजले साडेबारा. सो आपण आता थोडं रेडी वगैरे होऊन आपण निघू. सो गाईज, मी आता चाललोय जेवायला, जेवून येतो आणि मग येऊ घरी. मामीकडे चाललोय जेवायला, कारण की आज काय बनवला नाही. बस रोज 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 बनवायला कंटाळा येतो. सो आज काय बनवलं नाही. सो आता मा मामीकडनं जेवून येऊ आपण. सो गाईज, आता मी आलोय घरी जेवून वगैरे. सो आता थोडा आराम करू आपण आणि मग संध्याकाळी उठून बाहेर पडू. सो चला, कारण की अजून सर्दी वगैरे झाली, अजून डोकं वगैरे दुखतं, तर अजून काय थांबलेलं नाही. सो जरा आराम करू आपण, जरा काहीतरी गोळी वगैरे खाऊन आणि मग संध्याकाळी आपण एकदाच बाहेर पडू. नाही तुला तुला बोललो खा तर खाल्लंस काय नाही ना. तू माझं ऐकत नाही तर मी पण तुझं ऐकणार नाही. ए टॉम, टॉम इकडे बघ, मी नेणार नाही तुला, ऐकतोस काय? जा जाऊन तिकडे झोप जा, मी नाही बाहेर नेणार तुला. मी बोललो ना तुला ते खा म्हणून, तू खाल्लंस नाही खाल्लंस ना, मग मी पण तुला बाहेर नेणार. तू माझं नाही ऐकत, मी नाही तुझं ऐकणार. इकडे बघ, वर बघ, वर वर बघ. नाही नेणार तुला मी, नाही नेणार, अजिबात नाही नेणार. तू माझ्याकडे किती पण बघितलंस तरी मी नाही नेणार तुला अजिबात. गाईज, बघा कसा बसला बिचारा, मलाच पोरावर दया येते. जाऊ दे, घेऊन जातो मी त्याला फिरायला. सो गाईज, आता सगळं आवरून झालेलं आहे, फ्रेश वगैरे झालो, देवबत्ती वगैरे केली. आता टॉमला घेऊन जातो खाली फिरायला, राऊंड मारायला, कारण की बिचारा तोंड बारीक करून बसलाय. सो चला चल. ए, तिकडे नको जाऊ, ओय इकडे ये, हे घाल चल.
हा बघा, कुठे एवढं घाई घाई त्याला जायचं काय कळलं नाही मला. हा बघा, अय टॉम, हळू चाल की. तंग रंग गण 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 फिरतोय नुसता.
सो गाईज, आता राकेशच्या गाडीतला पेट्रोल संपलाय, त्यासाठी पेट्रोल घेऊन चाललोय आता राकेशच्या बिल्डिंग खाली. चला. सो गाईज, राकेशच्या गाडीतला पेट्रोल संपलेला म्हणून मी त्याला पेट्रोल घेऊन गेलो आणि आता माझ्या गाडीतला पेट्रोल संपला आणि तो धक्का मारतो. म्हणजे मला कळत नाही त्यासाठी मी पनवती आहे का माझ्यासाठी तो पनवती आहे. म्हणजे एकदम स- दोघांच्या पण एकदम रणकी लागते. त्याचा गाडीतला पेट्रोल संपला म्हणून मी पेट्रोल घेऊन गेलो मागाशी आणि त्याला पेट्रोल देऊन घरी रिटर्न येत होतो तर माझा पेट्रोल संपलाय.
ये दुख काय खत्म नहीं होता बे.
क्या ही बताए है हमारा दुख.
कौन सी बीमारी उसको?
गाईज, हिंदी हे जी हिंदी ऐका.
काय काय?
आता लायकीत मराठी बोलायला लागला.
अच्छा, क्या भाई, तू महाड में है?
हे बघा, यांच्या बापाचा रस्ता आहे बघा. यांच्या बापाने खरेदी विकत घेतलेला सारखा.
हॅलो.
एक साइड बात करो ना.
हॅलो, भेटतोय ना दिखा. तो पण तुझा बंद करून टाकेल. मला एकदा बोल.
एक दिवस पण नाही बोललास. चल बाबा, जेवायला नेतो.
प्रतीकला विचारू का काय बोलतो आहे काय? तू सांग काय यावर.
काय नाही भावा, व्हेज.
असेल ते मला पण देऊ.
चल मग, चल.
आता मोठी होईल. काय करणार ते सांग.
हा.
काय केलं?
काय ना, पार्सल आणणार आहे, काय आणणार आहे?
हा बास. सांग.
सांग फोन लावून, नाही येत घरी जेवायला.
तू पण नाही करत.
का? चल ना मग, ने ना तू जेवायला मला.
हा, घरातले बोलले मला लावड्या जायचं कर ना.
अरे पण तू जेवायला न्यायला पाहिजे. माझ्या घरी कोण नाही तर तू न्यायला पाहिजेस.
बाहेर राहा. बोललो हो ठीक आहे, बाहेर मी मला तुझी गरज नाही.
कोण बोलली?
घरातले बोलले. मी बोललो घरातल्यांना.
भावा, माझ्या घरातले आले, तू राहशील कुठं पण?
आई लवाड्या, टी शर्ट बघ, टी शर्ट बघ, मार मार मार.
ते जाऊ दे, मालबोरो आहे तो. माझ्या घरातले आलेत पण तू राहशील कुठं आता?
संध्याकाळी मम्मीला फोन केला. विचार मग.
ते शुभमचा फोन आला, शुभमचा फोन आला.
तू काय
काय काय फालतूगिरी करतोय बघितलं तुम्ही? काय फालतूगिरी करतोय सहाला. कुठं येत होता चालत?
थंडी किती आहे?
गार लागतंय भाई. आम्ही इकडे तिकडे, मी जिकडे राहतो ना तिकडे काय माहित काय आहे, लय थंडी वाजते, पण लय घाण थंडी वाजते. बाजारात जेवढी थंडी नव्हती वाजत तेवढी ह्या रस्त्यावर थंडी वाजते.
गाईज, राखीने नवीन ब्लॉग चालू केलाय, त्याचा नवीन चॅनल आहे. कुठल्या चॅनलचं नाव काय रे? शूट करतोय, बोल ना जरा आमच्या क- क- ह्याला सांग जरा, कुठलं चॅनलचं नाव सांग.
राहिलं नाही.
राहा रे.
चला, एवढे दिवस घरी कोण नव्हतं तर एक दिवस बोलवलं नाही जेवायला, आणि आज त्याला बोललो बाहेरनं पार्सल आणायचं तर लाल सांडवत आलाय.
हो, चल पार्सल घेऊन ये.
मागे इथं काय मागायचं?
अरे थंडी बघ इथे, मला भीती वाटते मला.
काय मागवायचं? थांब, हे राख्या पैसे देतोय.
बंद कर.
हम्म?
पाना
पानं
खोलून बघायला लागेल.
काय करून बघायचं?
स्टार्ट. पाणी काहीच नाही.
थांब
अरे याला नाही येत मशीन चालू करता.
तू हे कशाला फिरवलंस काय?
थांब, आता परत चालू करू. कॉटन. एक मिनिट.
चाळीस मिनिटं होते. जरा तो नळ बिळ काय अडकलेलं आहे ना पाण्याचं बघ. हो झाले.
हा ना. अरे पण किती मिनिटाचा लागलाय?
एक मिनिटात मशीन लावले. चला, एक मिनिटात कपडे धुतलेलं काय?
हो तर
वन आवर्स येतो, वन एच येतो तिथं.
हम्म. हमारे यहाँ ऐसे होता है.
हा वन झिरो झिरो आहे, वन एच येतो तिथं.
गाईची बघा, ही बघा, याला काय काम नाही तो तिला त्रास देतोय. आता आम्ही आलो आहोत गरीब लोकांना मदत करण्यासाठी. सो हे घ्या, तुम्ही बरेच दिवस उपाशी होता, तोंडावरनं वाटतच आहे. सोबत हे पण घ्या जरा.
इकडे समोर बघ, कॅमेऱ्यात बघ. हा ओके.
आम्ही आम्ही कायम आणि आमच्याकडे एकच गरीब आहे, त्यामुळे आम्ही उठसूट ह्यालाच मदत करत असतो. घे बाबा खा. हा खोटं बोलून इथं आलाय जेवायला, बोलते की मला घरच्यांनी हकलले त्यामुळे मला जेवायला दे. फक्त मी फोनवरती बोलता बोलता ऐकला की मी बाबा पार्सल आणणार आहे, तर लगेच मला स्टोरी बनवायला लागला गाडीवरच की माझ्या मम्मीने मला तोंड बारीक करून सांगतोय माझ्या मम्मीने मला हकलले घरात ना.
एकच फोड पाहिला. सो गाईज, आता आम्ही चाललोय. राख्या काहीतरी खायला घालतोय म्हणून. काय खायला घालतोय रे हा? आता वेळ आली आहे तुमच्या सर्वांची रजा घ्यायची. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you guys.